बीआरएसचे नेते घनश्याम शेलार यांनी श्रीगोंद्यामध्ये काँग्रेसचे ज्येष्ठ नेते बाळासाहेब थोरात यांच्या उपस्थितीमध्ये काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केलाय. यावेळी थोरात बोलताना म्हणालेत की शेलार यांना यापुढे योग्य संधी दिली जाईल. घनश्याम शेलार हे संघर्षशील नेते आहेत. सर्वसामान्यांच्या प्रश्नांवरती आवाज उठवण्याचं काम त्यांनी केलंय. अनेक वेळा चुकीच्या निर्णयांमुळे त्यांची संधी हुकत गेली आहे, मात्र ते आता योग्य ठिकाणी आले आहेत. त्यांना भविष्यामध्ये मोठी संधी उपलब्ध करून देऊ असं आश्वासन आमदार थोरात यांनी दिलंय. बीआरएसला सोडचिठ्ठी देण्याच्या आधी घनश्याम शेलार यांनी तुळशीदास मंगल कार्यालय इथे कार्यकर्त्यांचा संवाद मेळावा आयोजित केला आणि या मेळाव्यामध्ये त्यांचा एकोणीसशे चौऱ्याऐंशी पासूनचा राजकीय प्रवास त्यांनी मांडला आहे. जुन्या आठवणी आणि राजकारणामध्ये झालेला त्रास सांगताना शेलार भावूक झाले होते. मात्र कार्यकर्ते यांच्या मनामधला कौल जाणून घेता लोकसभा निवडणूक न लढवता शेलार यांनी विधानसभा निवडणूक लढवावी अशी मागणी कार्यकर्त्यांकडून होत होती. यामधील सत्तर टक्के कार्यकर्त्यांनी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश करावा अशी पसंती शेलार यांना दिली. त्यांच्या मनाचा कौल लक्षात घेता मी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केला असे घनश्याम शेलार यांनी म्हटलंय. माझ्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्याच्या मेळाव्याला बाळासाहेब थोरात उपस्थित राहिले आहेत, हा त्यांचा मोठेपणा आहे. यापुढे पक्षवाढीसाठी मी काम करणार आहे. नगर दक्षिणमधनं उभ्या असणाऱ्या महाविकास आघाडीच्या उमेदवाराला जास्तीत जास्त मताधिक्य कसं मिळेल हाच प्रयत्न मी करणार आहे असं शेलार यांनी म्हटलंय.
अण्णा शेलार यांचा प्रवेश काँग्रेस प्रवेश झालेला आहे. अत्यंत ज्येष्ठ व्यक्तिमत्व आहे. त्यांनी खरं म्हणजे त्यांनी अनेक चांगल्या पद्धतीने नेतृत्व त्यांचं राहिलेलं आहे. जनसंपर्क खूप मोठा आहे आणि त्यांचा काँग्रेस पक्षाचा प्रवेश होणं ही आमच्या सगळ्यांच्या दृष्टीनं अत्यंत चांगली गोष्ट घडलेली आहे. यावेळेचं जे बदलतं राजकारण आहे आणि देशात बदलतंय, राज्यामध्ये तर बदललेलंच दिसतं आहे. महाविकास आघाडी म्हणून निश्चितपणे आम्हाला यश चांगलं मिळणार आहे आणि विधानसभेला सुद्धा आम्ही त्या पद्धतीनं पुढे जाणार आहोत. आमचं य आमचे मुख्यमंत्री सुद्धा महाविकास आघाडीचाच राहणार आहे. शेवटी असं आहे की आम्ही तर प्रयत्न करणार आहोत की आमच्या विचाराचा काँग्रेसचा पदाधिकारी झाला पाहिजे किंवा आमदार झाला पाहिजे.
आज मी कार्यकर्त्यांशी बोलून माझा राजकीय प्रवास जो आहे चाळीस वर्षाचा, तो जीवन प्रवास मला कार्यकर्त्यांच्या समोर मांडायचा होता, म्हणून आज मेळाव्याचं आयोजन केलेलं होतं. आणि तो जीवन प्रवास मांडून कार्यकर्त्यांनाच विचारून भविष्यातली दिशा काय ठरवायची हा विषय मी कार्यकर्त्यांवरती सोपवलेला होता. आज झालेला मेळावा पाहता मेळाव्यानंतर एक चार पाच कार्यकर्त्यांनी वेगळी मतं मांडली की लोकसभेची निवडणूक लढवावी अशा प्रकारची मतं मांडली, परंतु बहुतांश कार्यकर्त्यांनी, आलेल्या सत्तर टक्के कार्यकर्त्यांनी त्या ठिकाणी विधानसभेची निवडणूक आपण ताकदीनं केली पाहिजे अशा प्रकारची भूमिका मांडली. आणि पक्ष प्रवेशाच्या बाबतीमध्ये माझं ज्यावेळेस सगळा जीवन प्रवास राजकीय मी मांडला त्यावेळेस स्पष्टपणानं कार्यकर्त्यांनी पहिली पसंती ही काँग्रेस पक्षाला दिली. सगळ्यांनी सांगितलं की आपण काँग्रेस पक्षामध्ये गेलं पाहिजे आणि सगळ्या कार्यकर्त्यांचा कौल घेऊन आजचा हा मी निर्णय घेतलेला आहे. खरं तर थोरात साहेब येणार होते, हे थोरात साहेबांचं मोठेपण आहे. माझ्यासारख्या कार्यकर्त्याचा मेळावा होतोय. काल प्रशांत दरेकर तालुका अध्यक्ष आणि थोरात साहेबांची चर्चा झाली. थोरात साहेबांचा मला रात्री फोन आला, त्यांनी सांगितलं तुम्ही उद्या मेळावा ठेवलेला आहे, ते मेळाव्याला मी येणार आहे. खरं तर राज्याचं एवढं मोठं नेतृत्व, महसूल मंत्री म्हणून काम केलेलं, प्रदेशाध्यक्ष म्हणून काम केलेलं नेतृत्व, एक माझ्यासारखा कार्यकर्ता मेळावा ठेवतो आणि त्यांनी थेटपणानं मी तुमच्या मेळाव्यात येणार आहे अशा प्रकारची भूमिका मांडणं हे माझ्यासारख्या कार्यकर्त्याच्या दृष्टिकोनातून निश्चितपणानं अभिमानाची बाब आहे. ते आल्यामुळं खरं तर मला लोकांच्या बाबतीतली शंका होती की लोक काय मांडतील, आणि म्हणून माझा राजकीय जीवन प्रवास मांडत असताना मी स्पष्टपणानं परखडपणानं सगळ्या गोष्टी मांडल्या आणि त्या मांडल्यानंतर बोललेल्या कार्यकर्त्यांना देखील काँग्रेसला नंबर एकची पसंती आणि सभागृहात बसलेल्या सगळ्या कार्यकर्त्यांनी माईकवरती आम्ही बोलणार नाही परंतु चिठ्ठ्या दिल्या, त्या चिठ्ठ्यामध्ये क्रम टाकून दिलेले होते, त्याच्यात नंबर एकला काँग्रेस पक्ष अशा प्रकारचं त्या ठिकाणी अनेक कार्यकर्त्यांनी दिलेलं होतं आणि कार्यकर्त्यांनी घेतलेला निर्णय तो मी मान्य करून आज काँग्रेस पक्षामध्ये मी प्रवेश केलेला आहे. बाळासाहेब थोरात साहेबांचे माझे हे पहिल्यापासूनचे जिव्हाळ्याचे संबंध आहेत. बाळासाहेब थोरात साहेबांशी माझी चर्चा निश्चितपणानं अनेक वेळेस झाली. थोरात साहेब मला नेहमीच म्हणायचे की तुम्ही काँग्रेसमध्ये आहे, तुमच्यासारखा कार्यकर्ता काँग्रेसमध्ये असला पाहिजे. एका कार्यक्रमाच्या निमित्तानं मी एका याच्यासाठी नगरला ज्यावेळेस गेलो होतो त्यावेळेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोलेंना एकाने माझी ओळख करून दिल्यानंतर त्यांनी सांगितलं मी त्यांना ओळखतो, योग्य माणूस अयोग्य पक्षात आहे, एवढंच त्यांनी ते वक्तव्य त्यावेळेस केलेलं होतं आणि त्यांचं म्हणणं होतं की मी पक्षात यावं. ते आता काँग्रेस पक्षातले जे पहिले सगळे नेते आहेत, माझ्याबरोबर असणारे सगळे जे कार्यकर्ते आहेत, आम्ही सगळे एक दिलानं महाविकास आघाडीचा आघाडीचा धर्म पालन करून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार निलेश लंके जे आहेत त्यांना या मतदारसंघातून जास्तीत जास्त मताधिक्य कसं देता येईल हा प्रयत्न आमचा सगळ्यांचा राहील.
सुहास कुलकर्णी, सी चोवीस तास, श्रीगोंदा. Sairam electronics and batteries Gudi Padwa निमित्त भरपूर ऑफर्स आणि हमखास भेटवस्तू. भरा फक्त एकशे एक रुपये आणि घेऊन जा तुमची आवडीची वस्तू. शून्य टक्के बजाज फायनान्स उपलब्ध. सर्व नामांकित कंपन्यांचे राहुरीमधील भव्य असं शोरूम. ठिकाण खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड रोड, राहुरी. गणेश देवतरसे. मोबाईल नंबर त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप.
Shrikhand, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत O T technician, A N M, G N M हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग. बी एस सी नर्सिंग अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी चार वर्ष, पात्रता बारावी सायन्स आणि सीईटी उत्तीर्ण, थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क डॉक्टर दीपाली प्रवीणकुमार पानसरे, मोबाईल नंबर चौऱ्याऐंशी अडुसष्ट एक्क्याऐंशी चौसष्ट चाळीस, ब्याण्णव शून्य नऊ सत्याऐंशी चौतीस तीस, ब्याऐंशी सदतीस सहासष्ट शून्य चार बत्तीस आणि ब्याऐंशी सदतीस चोपन्न शून्य चार बत्तीस.